तर नमस्कार मित्रांनो, मी आहे हर्षराज म्हात्रे. स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये. तर ही मित्रांनो आपली नवीन रूम आहे, ही आपली रूम आहे अशी नवीन. तर मित्रांनो आज कामाला नाही गेलो, जरा प्रॉब्लेम होता, थोडं तब्येत नव्हती बरोबर, म्हणून दवाखान्यातून वगैरे जाऊन आलो. आज कामाला नाही गेलो आणि आता स्पेशल जेवण बनवलं आपल्यासाठी, हा भात आणि इकडे असं आहे की आंबा आहे, तर वगैरे बरोबर आहे. आणि हा तुम्ही फॅन बघता आणि हा एक फॅन आहे. तर बघू शकता वरती पत्रा आहे आणि बाहेर तुम्हाला ऊन दाखवतो किती आहे ते. तर बाहेर तुम्ही ऊन पण बघू शकता, खूप अतिशय प्रचंड असं तापमान वाढलेलं आहे आणि पत्रा असल्यामुळे जो खूपच हीट होते, हीट मारते, तर पूर्ण गरमागरमा होते. तुम्ही बघू शकता थोडक्यात. मला आता मी आताच बाहेरून आलो, तर बाहेर कोणत्या कामासाठी गेलेलो ते पण तुम्हाला दाखवतो. आणि आता बाहेरून आलो आणि आपण काय करणार आहोत. हा बघा मित्रांनो, बर्फ घेऊन आलोय. तर तुम्ही विचार करत असाल आणि बर्फ आणलाय कशाला, तर मित्रांनो कशाला बर्फ आणलाय हे तुम्हाला मी दाखवतोयच. त्याआधी आपल्या यूट्यूबवर कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या. तर कंटिन्यू थांबा. मित्रांनो, ह्या ज्या बघता या तुम्ही आपल्या बॉटल आहेत आणि हा बघा बर्फ, हा बर्फ आहे आपला, एवढा बर्फ आहे आपण आणलेला आहे. तर हा आपला फॅन आहे, फॅनला खूपच धूल लागले, ती आपण पुसूच आता नक्की. तर ह्या आपल्या दोन बॉटल्या आहेत, तर आपण ह्या बॉटल्यांचा कशा प्रकारे आपल्याला गार हवा मारणार आहे, गरमीमध्ये कसा आपल्याला गार हवा भेटेल ह्याचा ट्राय नक्की करणार आहोत आपण. ही मित्रांनो आयडिया कुठेही नाही बघितलं आहे, मी माझ्या मनाने स्वतःहून करतोय. तर नक्कीच बघूया कसा आपल्याला गार हवा भेटते की नाही. बर्फ तर आणलेला आहे, आयडिया आपली सक्सेस होते की नाही काय माहिती नाही. तर पटापट आपण कसा मी करतो हे बघूया. चला मित्रांनो, आता कॅमेरा सेट झालेला आहे आपला आणि आता आपण बसलो इथे. आणि या आहेत त्या म्हणजे आपल्या बॉटल्या आहेत. तर हे बघा, ही पहिली म्हणजे मी कापून ठेवलेली आहे अगोदर, ती आता परत एकदा तुम्हाला दाखवतो ही कशी कापायची. तर ही मित्रांनो बॉटल आपली, ह्याच्यापेक्षा तुम्ही मोठी घेतली तर त्याला, कारण आपल्या इथं थोडक्यात छोटेच बॉटल्या अवेलेबल आहेत, त्यामुळं ही बॉटली मी घेतली छोटी, तर दोन. आणि तर पटापट पटापट आपण मी काय करतोय ते बघून घ्या. तर बॉटली पहिले अशी पकडायची मित्रांनो, आणि तुमच्याकडे कटर किंवा कोणतीही वस्तू असेल त्याने कापू शकता तुम्ही. तर माझ्याकडे आता सध्या आहे ते म्हणजे सुरी आहे, तर त्याने कापतोय मी. तर पटापट पटापट मित्रांनो आपण कापून घेऊया. बघा दिसते का?
मित्रांनो, पहिली आपण सुरी तापवून घेऊया. म्हणजे
माझ्याकडे सुरी आहे, दुसरं काय नाही. तर हे बघा, अशी होलं पाडायची आहेत. होलं पडत पण नाही काहीच.
काय आहे काय समजत नाही.
मित्रांनो, अशा प्रकारे होल आपण पाडून घेतले पूर्ण बॉटलीला. तर आपण दुसरी बॉटल घेणार आहोत आता. या बॉटलला होलं पाडून झालेले आहेत, दुसरी बॉटल घेतली आपण.
पाडून झालेला आहे, दुसरे घेतले.
बघू. तर गाईज, हा आपला फॅन आहे, हा आपला फॅन आहे. आणि आपण असा दोरा डबल घेऊ आपण. तुम्ही काही घेऊ शकता, म्हणजे
तुम्ही काही घेऊ शकता. आपण हा दोरा घेतलाय आणि त्याला इथं
असा बांधणार आहोत आपण. हे बघा, आपला फॅन आहे आणि आपण आहे ना, यातला असा आपण बर्फ घ्यायचा आहे. तुम्हाला दिसत असेल बर्फ. तर हा बर्फ आहे ना.
पहिलं पाणी वरतून घेऊया त्यातलं, कारण नंतर आहे ना बघा बर्फाचं पाणी आहे ना सांडते जास्त झाल्यामुळे. असू दे, एवढं काय नाही. आपण आहे ना बर्फ टाकून घेऊया. आपण फॅनला इकडे जास्तच झाला काहीच पाणी काही सगळं खाली पडतंय, पण असू दे काय नाही एवढं, कारण आपण आहे ना ते साफ करून घेऊ सगळं. बरोबर चला. तर आता गाईज आपलं झालेलं आहे जुगाड तरी ओके. फॅनला हवा बघणार आहोत कशी येते ते ना. फॅन चालू केला आहे. तर गाईज बघू शकता तुम्ही, थोडक्यात फॅन गार हवा फेकतोय. तर गाईज आपला जुगाड कसा वाटतोय एक कमेंट करून नक्की सांगा. बघा दाखवतो बघा, असं हे दोन बॉटला लावल्यात आपण आणि आपण जुगाड केलाय. तर गार हवा नक्कीच येते गाईज, येते सिरियस मध्ये गार हवा येते, शपथ गाईज, भारी वाटते जाम. तर गाईज हा जुगाड कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. आणि जर जुगाड आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्की करा. जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला गाईज विसरू नका. आणि भेटूया आता अशा नवीन मजेदार ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.